कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील राजापूर येथील नवीन पुलाचे कामासाठी अर्जुना नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात मातीचा भराव ठेकेदाराकडून टाकण्यात आला होता. 2 वर्षापूर्वी पुलाचे काम पूर्ण झाले तरी देखील नदी पात्रातील मातीचा ढिगारा KCC कंपनीने हटवला नाही. मागील वर्षी राजापूर शहर तसेच अनेकांच्या शेतात पाणी शिरले. गाळामुळे पूरपरिस्थिती निर्माण होत आहे. गाळ हटवण्यासाठी वारंवार तक्रार देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. 2 महिन्यात पावसाला सुरुवात होईल आणि पुन्हा पुराचे पाणी राजापूर शहरात शिरणार आहे. गाळ काढला नाही तर स्थानिकांनी आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिला आहे.
आत्ता आपण आहोत राजापूरच्या अर्जुना नदीच्या नदीपात्रातील जो जुना ब्रिज आहे त्या ब्रिजवर उभे आहोत. या ब्रिजच्या समोर जो नवीन ब्रिज झाला राष्ट्रीय महामार्गाचा, तो राष्ट्रीय महामार्ग करीत असताना जे ब्रिजसाठी गडर बनवण्यात आले होते ते आपल्याला आपण मागच्या बाजूला पाहू शकतो. हे गडर बनवण्यासाठी नदीपात्रात असंख्य डंपर माती आणून टाकली गेली, सगळी भरण केली गेली, परंतु ही कुठल्याही परिस्थितीत भरण पुन्हा काढली गेली नाही. आणि अशा वेळी या भरणीमुळे, या गाळामुळे राजापूर शहराला आणि परिसराला पूर्णपणे पूरस्थिती निर्माण होते. याच्यातून पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत होतो, कुठल्याही प्रकारे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचं, या अधिकाऱ्यांचं अतिशय निष्काळजीपणा आहे. ह्या निष्काळजीपणामुळे राजापूर शहराला पूर परिस्थितीचा फटका बसू शकतो हे निश्चित आहे. परंतु वारंवार प्रशासनाच्या आम्ही पत्रव्यवहार करून मागणी करूनही हा मातीची भरण जी टाकलेली आहे, गाळ काढलेला आहे, तो कुठल्याही प्रकारे काढत नाही आहेत. जर यावेळी पावसाच्या पूर्वी जर हे जी मातीची भरण आहे आणि हा जर गाळ काढला नाही तर आम्ही संपूर्ण राजापूरवासीय या प्रशासनाच्या विरुद्ध, सार्वजनिक बांधकामच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करणार आहे हे निश्चित आहे.
हा जो हायवेचं ब्रिजचं बांधकाम, ब्रिजचं काम चालू असताना ठेकेदारांनी जो नदी पात्रामध्ये जो गाळ टाकला माती आणून, तो पूर्ण होऊनसुद्धा ब्रिजचं काम आज त्याने उचलला नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला नदीपात्र छोटं झाल्यामुळे आम्हाला आज पुराचा भरपूर त्रास होतो आहे. आम्हाला नदी शहरामध्ये पाणी घुसतं आहे, शेतीमध्ये पाणी घुसतं आहे. त्यामुळे जर हा गाळ काढला गेला नाही आणि बांधकाम विभागाने वारंवार सांगूनसुद्धा काढला जात नाही आहे आणि जर काढला गेला नाही तर आम्ही आंदोलन छेडू, ही आमची विनंती आहे.